PARIVARTAN NEWS LIVE, बातमी अशी जी व्यवस्था बदलेल.
पुरोगामी महाराष्ट्राच्या विचारधारेवर चालण्यासाठी शरद पवारांच्या पक्षात प्रवेश, कुमार तुपे यांची माहिती. विधानसभा निवडणुकीत हडपसरमध्ये तुतारीचा आवाज घुमवणार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते शरद पवार हे नेहमीच युवकांना पाठबळ देतात, त्यामुळे त्यांच्या पुरोगामी महाराष्ट्राच्या विचारधारेवर चालण्याचा निर्णय मी घेतलाय, अशी भूमिका हडपसरमधील युवा नेते कुमार तुपे यांनी आज पत्रकार परिषदेत स्पष्ट केली. कुमार तुपे यांनी काल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षात ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या उपस्थितीत प्रवेश केला. त्यानंतर आज आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी आपली भूमिका आणि पुढील वाटचाल स्पष्ट केली. तसेच यावेळी त्यांनी हडपसर मतदारसंघातून तुतारीच्या चिन्हावर उभ्या असलेल्या प्रशांत जगताप यांना पाठिंबा जाहीर केला. कुमार तुपे म्हणाले, शरद पवार साहेब हे नेहमीच तरुणांना पाठबळ देण्याचं काम करत असतात, त्यामुळे मी त्यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतलाय. आगामी काळात मी पुणे महापालिका निवडणुकीसाठी इच्छुक असून त्या दृष्टीने माझे प्रयत्न सुरू आहेत. पक्षप्रवेश करताना शरद पवार यांचा आशीर्वादच माझ्यासाठी सर्व काही आहे. पुढे ते म्हणाले, आज मी जो काही आहे तो माझ्या मित्रपरिवारांमुळे. त्यांच्या सहमतीनेच मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षात प्रवेश केला. यापूर्वी स्थायी समितीचे माजी अध्यक्ष दिलीप आबा तुपे आणि आता माझ्या मार्फत एक तरुण चेहरा पक्षाला मिळतोय. त्याचा या निवडणुकीत निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला व पक्षाच्या उमेदवाराला उपयोग होईल याची मला खात्री आहे. हडपसर मतदारसंघात अनेक युवा सहकारी आहेत जे आमच्या पाठीशी उभे आहेत. त्यांना पाठबळ देण्याचा, हडपसर परिसरातील नागरिकांच्या ट्रॅफिकची समस्या, पाण्याची समस्या आणि वीज पुरवठ्याच्या समस्येचं निराकरण करण्याचा आमचा मानस आहे. हडपसर मतदारसंघात आज IT कंपन्या असल्या तरी ट्रॅफिकची मोठी समस्या आहे. आजही हडपसर परिसरात वाहतूक कोंडीची आणि पाण्याची मोठी समस्या जाणवते.
वैयक्तिक आमची जी काही संघटनेतील बांधणी आहे त्यांच्यामार्फतच्या तुतारी या चिन्हावरती मतदान करण्यासाठी आम्ही त्यांना विनंती करणार आहोत.
मात्र येत्या काळात महाविकास आघाडीच्या नेत्यांमार्फत या समस्या सोडवण्यासाठी पाठपुरावा करू असं तुपे यांनी सांगितलं.
PARIVARTAN NEWS LIVE, बातमी अशी जी व्यवस्था बदलेल.